नमस्कार अँड welcome. March 2025 SSC माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षा मंडळ पुणे आयोजित करत आहोत आपण हॉट क्वेश्चन. मित्रांनो, आज आपण वर्ग समीकरण या पाठामधील काही निवडक गणितं पाहणार आहोत. तेव्हा हे प्रश्न लेखी स्वरूपातील गणितं आपण कसे सोडवायचे याचा बारकाईने अभ्यास करणार आहोत. मी श्री कैलास काकडे, मुख्याध्यापक, नूतन माध्यमिक विद्यालय लोणी मसदपूर, आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे आणि तुम्हाला घेऊन जातोय मार्च 2025मध्ये होणाऱ्या SSC परीक्षेसाठी हॉट क्वेश्चन. तेव्हा आपल्याला जे गणितं पाहिजे आहेत त्या गणितामधून नक्कीच तुम्हाला उद्याच्या परीक्षेत तब्बल 4-4 गुणांचे हे प्रश्न असणार आहेत. तेव्हा पाहूयात आपण कोणते 4 गुणांचे प्रश्न असणार आहेत. श्री कासम यांचा माती बनवण्याचा कुटीर उद्योग आहे. ते दररोज ठराविक संख्येएवढी भांडी तयार करतात. प्रत्येक भांड्याचे निर्मिती मूल्य तयार केलेल्या भांड्याच्या संख्येची 10 पट अधिक 40 रुपये असते. जर एका दिवसातील भांड्याचे निर्मिती मूल्य 600 रुपये असेल तर प्रत्येक भांड्याचे निर्मिती मूल्य व एका दिवसात बनवलेल्या भांड्यांची संख्या काढा. या ठिकाणी गणित आकार मोठा आहे, शब्दरचना भरपूर आहे, पण इथे एक लक्षात ठेवा की भांडी तयार करण्याचा व्यवसाय आहे कासम यांचा आणि त्यांनी त्या ठिकाणी भांडी तयार करण्याची जी रक्कम दिली आहे ती एकूण रक्कम म्हणजेच तयार होणाऱ्या भांड्यांची संख्या गुणिले एका भांड्याची किंमत. आता आपल्याला या ठिकाणी काय अट दिलेली आहे ते अगोदर बारकाईने वाचून घ्यायचं. एका दिवसात भांड्यांचे निर्मिती मूल्य 600 आहे, म्हणजे एका दिवसातील त्यांची कमाई 600 रुपये आहे. मग 600 रुपये कसे होतील? 5 भांडे बनवले आणि त्या ठिकाणी ते 30 रुपयाला असले तर 6 पंचे 30, म्हणजे भांड्यांची संख्या गुणिले एका भांड्याची किंमत म्हणजे निर्मिती मूल्य हे सहज आपल्याला समजण्यास मार्गदर्शक ठरणार आहे. तेव्हा तुम्हाला इथं सर्वप्रथम जर तुम्ही या भांड्यांची संख्या समजा आपण या ठिकाणी म्हणूयात भांड्यांची दररोज एका दिवसात बनलेल्या भांड्यांची संख्या इथं स्पष्ट म्हणायचं, एका दिवसात बनवलेल्या भांड्यांची संख्या बनवलेल्या भांड्यांची संख्या एका दिवसामध्ये जेवढी भांडी तयार होते त्या भांड्यांची संख्या आपल्याला माहीत नाही, ती आपण एक्स मानूयात. एक्स मानू. एका दिवसात बनलेल्या भांड्यांची संख्या एक्स मानू. आता जेवढे भांडे बनतात त्यांची संख्या आपण एक्स मानली आहे. आता भांड्याची किंमत कशी आहे या ठिकाणी दिले बघा. प्रत्येक भांड्याचे निर्मिती मूल्य म्हणजे किंमत. आता म्हणू एका दिवसात तयार झालेल्या एका भांड्याचे निर्मिती मूल्य म्हणजे किंमत, तयार झालेल्या एका भांड्याचे निर्मिती मूल्य कसे आहे प्रश्न विचारा त्या वाक्याला, ते पुढे उत्तर सांगत. तयार झालेल्या भांड्याचे निर्मिती मूल्य तयार केलेल्या भांड्याच्या संख्येची म्हणजे तयार झाले एक्स भांडी या संख्येची 10 पट म्हणजे 10x झालं, आणि अधिक 40 रुपये म्हणजे अधिक 40 रुपये हे एक भांड्याची किंमत आहे. एका भांड्याचे निर्मिती मूल्य या ठिकाणी किती आहे? तयार झालेल्या भांड्याच्या संख्येच्या 10 पटीपेक्षा बी 40 रुपयाने जास्त आहे. मग आता एकूण भांड्यांची संख्या म्हणून दिलेल्या अटीवरून कोणती अट आहे या ठिकाणी? जर एका दिवसातील भांड्यांचे निर्मिती मूल्य 600 रुपये असेल म्हणजे निर्माण झालेल्या भांड्यांची किंमत, मग कशी काढतो आपण किंमत? एका भांड्याचे निर्मिती मूल्य गुणिले भांड्यांची संख्या, म्हणून भांड्यांची संख्या आहे एका दिवसातील x गुणिले एका भांड्याचे निर्मिती मूल्य 10x अधिक 40 मिळून किती रुपये मिळतात त्यांना? 600 रुपये. झालं आपलं समीकरण तयार. आता गुणाकार करूयात. 10x चा वर्ग अधिक x ने या 40 ला गुणलं तर ते झाले 40x बरोबर 600. हे 600 उजवीकडून डावीकडे आले तर ते वजा होतील, म्हणजेच 10x वर्ग अधिक 40x वजा 600 बरोबर 0. आता हे वर्ग समीकरण तयार झाल्यानंतर हे खूप मोठं समीकरण वाटतंय. वजा 600 आणि 10चा गुणाकार केला तर तो वजा 6000 येतो आणि बेरीज आपल्याला मधल्या पदाचा सहगुणक 40 आहे एवढी आली पाहिजे. मग एवढा गुणाकार करण्यापेक्षा लक्षात ठेवायचं, ज्या वेळेस आपल्याला लेखी गणितामध्ये असं वर्ग समीकरण मिळतं त्यावेळेस त्याला लहान समीकरणामध्ये त्याला रूपांतर करता येतं. जर मी 10 सामायिक अवयव काढला तिन्ही पदातून तर काय होणार आहे, 10 सामायिक काढला तर एक्स वर्ग अधिक 10 चौक 40 एक्स वजा 10 सक 60, 10 0 0 बरोबर 0. 10 गुणिले आहे कंसाला, तो जर उजवीकडे आला तर तो भागिले म्हणजे 0 भागिले 0 शून्यच होणार आहे. म्हणून आपल्याला काय समीकरण मिळालं, एक्स वर्ग अधिक 4x वजा 60 बरोबर 0. हे वर्ग समीकरण आपल्याला सोडवायचं. गुणाकार आला पाहिजे वजा 60, गुणाकार वजा 60 आणि बेरीज आली पाहिजेत अधिक 4. मग आता कोणत्या संख्या आहेत, गुणाकार 60 कोणाचा येतो, 15 चौक 60, त्यानंतर 10 सक 60, आणखी 30 दुने 60, 60 एक 60. पण ज्या अर्थी गुणाकार धन आहे आणि बेरीज गुणाकार ऋण आहे आणि बेरीज धन आहे त्या अर्थी आपल्याला फरक कितीचा आहे, 4चा. मग 4चा फरक कोणात आहे, या दोघांमध्येच आहे, 10 आणि 6 मध्ये. म्हणून 10 अधिक असतील आणि 6 वजा असतील. म्हणून एक्स वर्ग अधिक 10x वजा 6x वजा 60 बरोबर 0. मधल्या पदाची फोड केली आपण या 4x 10x मधून 6x गेले, 4x राहिले. याचा अर्थ 10 अधिक आणि वजा 6 या संख्या आहेत. आता गट पाडले पहिल्या दोन पदांचा आणि शेवटच्या दोन पदांचा. पहिल्या गटातून कॉमन आला x, कंसात राहिले x अधिक 10. दुसऱ्या गटाला चिन्ह वजा आहे, कॉमन आला 6, कंसात x, ऋण ऋणाचा भागाकार धन होतो, 6 1 6, 6 0 0, 60ला भाग दिला तर भागाकार 10 आला. म्हणजेच या दोन्ही गटातून कॉमन परत आला आपल्याला x अधिक 10 आणि दुसरा कंस मिळाला x वजा 6 बरोबर 0. म्हणजेच दोन कंसांचा गुणाकार 0 असण्याचा अर्थ पहिला कंस बरोबर 0, x अधिक 10 बरोबर 0 किंवा दुसरा कंस एक्स वजा 6 बरोबर 0. आता अधिक 10 डावीकडून उजवीकडे आले तर एक्सची किंमत किती होणार आहे? वजा 10. आणि हे वजा 6 डावीकडून उजवीकडे आले तर धन 6 होतील. मला सांगा, एक्स म्हणजे भांड्यांची संख्या ऋण असते का? म्हणजे ही किंमत आपली त्या ठिकाणी काय असणार आहे? अग्राह्य म्हणायची ह्या किमतीला. म्हणजेच आपल्याला योग्य किंमत आहे एक्स बरोबर 6. याचा अर्थ एका दिवसात 6 भांडी बनवतात आणि एका दिवसातील त्या भांड्याचं निर्मिती मूल्य या ठिकाणी भांड्यांची संख्या किती आली आहे आपल्याला? एका दिवसातील भांड्यांची संख्या 6 आहे. तर एका भांड्याचं निर्मिती मूल्य, एका भांड्याचे निर्मिती मूल्य, भांड्याचे निर्मिती मूल्य म्हणजे किंमत, निर्मिती मूल्य किती असणार आहे? 10x अधिक 40, 10x अधिक 40 बरोबर 10 गुणिले एक्सची किंमत आपल्याला 6 आलेली आहे आणि त्याच्यामध्ये अधिक 40 मिळवा म्हणजे 10 वीस 60 आणि हे वरचे 40 बरोबर 100. या ठिकाणी एका भांड्याचं निर्मिती मूल्य 100 आलेलं आहे आणि भांड्यांची संख्या 6. आता करा बरं, भांड्यांची संख्या 6 गुणिले एका भांड्याचं निर्मिती मूल्य 100 बरोबर गुणाकार 600. अशा पद्धतीने हे आपल्याला लेखी गणित सहज सुटण्यासारखं होतं. तेव्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये याच ठिकाणी. कुठेही जाऊ नका. Creative HM Loni या यूट्यूब चॅनलला संभाव्य असणारी सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला पाहायला मिळतील. Okay, thank you.